नमस्कार लातूरकर, आम्ही एक लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमधील नवीन एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, कव्हा रोडपासून अगदी चन्ना बसवेश्वर कॉलेजपासून अगदी जवळ असलेला सहा रूमचे घर सातपाणी एन ए वीस बाय पन्नासमध्ये सुंदर अशा लोकेशनमधील. चला, आपल्या प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेण्यात आहोत. चला लातूरकर, आम्ही एक पाहू शकता, आपण आता एक घरामध्ये आलो आहोत. पाहू शकता, अगदी चन्ना बसवेश्वर कॉलेजपासून असला हा लोड बेरिंगचे सहा रूमचे घर आहे मित्रांनो. अगदी या बाजूला एक बेडरूम आहे आणि सेकंड बेडरूममध्ये चला आपण जाऊया. सेकंड बेडरूमची पूर्ण आम्ही तुम्हाला पूर्ण बेडरूममधील माहिती देण्यात आलेली आहे. अगदी आतमधीलचा पूर्ण स्टाईल्स तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स आहे. वरती भांडे वगैरे ठेवण्यासाठी लेंटल देण्यात आलेला आहे. अगदी बाजूला कपाटे पण काढण्यात आलेला आहे व भर वस्तीमध्ये असलेला हा वीस बाय पन्नास मधील सुंदर अशा लोकेशनमधील हे घर विक्रीस आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता. अगदी कमी बजेटमध्ये असलेला हा घर आहे मित्रांनो. अगदी ओनरने पंचेचाळीस किंमत सांगितली आहेत, बैठकीत थोडेफार कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहेत मित्रांनो. अगदी चन्ना बसवेश्वर अगदी एक मिनिटच्या अंतरावर असलेला चन्ना बसवेश्वर कॉलेज आहे मित्रांनो. अगदी गंजगोलाई अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, पाहू शकता. गंजगोलाईपासून व चन्ना बसवेश्वर कॉलेजपासून अगदी जवळ आहे मित्रांनो. अगदी शाहू कॉलेजपासून पण जवळ आहे मित्रांनो. हा वास्तुनुसार किचन रूम तुम्ही पाहू शकता. ह्या किचन वास्तुनुसार किचन आहे. चला आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. हा सेकंड बेडरूम आहे. हा सेकंड बेडरूममध्ये तुम्ही स्टाईल्स पण पाहू शकता. वरती भांडे ठेवण्यासाठी लेंटल पण देण्यात आलेला आहे व एक अगदी दोन वर्षाची कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल, या प्रॉपर्टीबद्दल पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला तुम्ही संपर्क साधू शकता. आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. चला आपण आता सेकंड फ्लोअर पण दोन बेडरूम आहेत, अगदी ते भाड्याने देण्यात आलेले आहेत, पाहू शकता. अगदी ह्या प्रॉपर्टी जर कोणाला घ्यायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. अगदी भर वस्तीमध्ये आहे मित्रांनो. अगदी कमी बजेटमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेण्यासाठी आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे.